भारताच्या केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन या 1 फेब्रुवारी रोजी भारताचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. नरेंद्र मोदी यांच्या तिसऱ्या टर्म मधला हा पहिला पूर्णकालीन अर्थसंकल्प असणार आहे. या पूर्ण बजेट सिरीजमध्ये आपण बजेट विषयीचे इंटरेस्टिंग फॅक्ट जाणून घेतोय. यामध्ये आपण जाणून घेणार आहोत भारताचा अर्थसंकल्प याआधी कधी लीक झाला होता का याबाबतची विशेष माहिती. भारताच्या इतिहासात दोनदा अर्थसंकल्प लीक झालाय. स्वतंत्र भारताचा पहिला अर्थसंकल्प हा 1947 मध्ये सादर करण्यात आला. 1947-48 या आर्थिक वर्षासाठी तो होता. त्यावेळेस तत्कालीन केंद्रीय अर्थमंत्री सर RK. Shanmukh Chetty यांनी तो जाहीर केला होता. ते ब्रिटिश समर्थक जस्टिस पार्टीचे नेते होते. त्यावेळी अर्थसंकल्पाच्या काही वेळांपूर्वी ब्रिटनचे चान्सलर ह्यू डाल्टन यांनी भारताच्या प्रस्तावित करांविषयीची माहिती एका पत्रकाला दिली होती. संसदेतील अर्थसंकल्पीय भाषणापूर्वीच काही गोष्टी प्रसिद्ध झाल्यानं डाल्टन यांना आपलं पद सोडावं लागलं. यानंतर 1950 मध्ये एकदा केंद्रीय अर्थसंकल्पाचा काही भाग लीक झाला होता. राष्ट्रपती भवनात त्याची छपाई सुरू असतानाच ती लीक झाल्याचं उघड झालं. त्यावेळी जॉन मथाई अर्थमंत्री होते. लीक झाल्यानंतर अर्थसंकल्पाची छपाई राष्ट्रपती भवनाऐवजी नवी दिल्लीतील मिंटो रोडवर हस्तांतरित करण्यात आली. 1951 ते 80 पर्यंत मिंटो रोड येथील प्रेसमध्ये बजेट छापलं जायचं. त्यानंतर 1980 पासून नॉर्थ ब्लॉकचं तळघर बजेटचं प्रिंटिंगचं ठिकाण बनलं. लोकसभेत बजेट सादर होण्याआधीच त्याचं डॉक्युमेंट लीक करणं हा ऑफिशियल सिक्रेट ऍक्ट नुसार गुन्हा मानला जातो. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आमच्या सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.